आज आपण एक छान व्हिडिओ बनवत आहोत विनायक हॉस्पिटल या ठिकाणी. रुटीन व्हिडिओ आपले असतातच, परंतु आजचा एक स्पेशल व्हिडिओ आहे. आपल्याबरोबर Dattatray Tambe आहेत, वयवर्षी 49, गाव शिक्रापूर आणि शिक्षक आहेत. फार मोठं रिझन नव्हतं त्यांना मानेचा त्रास व्हायला किंवा गादी सरकायला. काहीतरी 10-20 किलोची बॅग उचलली आणि गादी सरकली, हे फक्त निमित्त झालं. पण त्याच्यामुळे त्यांना तो त्रास चालू झाला. पण वेळेत लक्षात आल्यामुळं आणि निर्णय क्षमता चांगली असल्यामुळं हॉस्पिटलला लवकर आलं.
हो, बरोबर.
तर ज्याला त्रास होतोय, मानेचा त्रास झाला तर हाताला मुंग्या येणार, हात दुखणार, वेदना होणार, बॉडीचा बॅलन्स जाणार, लघवी संडासचा कंट्रोल जाणार, हे ड्रॉबॅक होतात. पण हे पेशंटला माहीत नसतं. प्रत्येकाचा व्यवसाय वेगळा आहे, शिक्षण वेगळं आहे, सगळ्यांना सायन्समधलं जास्त माहीत असेल असं नाही. परंतु ज्यावेळेस समजतं, डॉक्टरांना माहीत होतं की MRI x-ray केलं की बाबा तुमची गादी सरकलेली आहे, तुम्हाला त्रास आहे, तर त्या डॉक्टरांनी तुम्हाला सल्ला अगदी योग्य वेळेत दिला पाहिजे की बाबा ऑपरेशन योग्य वेळेत करून घ्या आणि वेदनामुक्त व्हा.
हो, असं. वेदनामुक्त व्हा.
मग ऑपरेशन कुठं करावं हे लोकांना माहीत नसतं सर.
हा, नाही माहिती.
तो ऑपरेशन अशा ठिकाणी करावं की ज्या ठिकाणी डॉक्टरांचं शिक्षण आहे, गुप्ते सरांसारखं MBBS, MS, MCH, ज्याच्यापुढे डिग्री नाही मणक्यामध्ये, असं शिक्षण पाहिजे.
बरोबर. नाही.
आणि कुठल्याही डॉक्टरांना फक्त डिग्री असून उपयोग नाही, तर त्यांना अनुभव जाणला पाहिजे. त्यांच्यातून अशा हजारो केसेस गेल्या पाहिजे.
झालं पाहिजे.
आता सर तुम्ही तुमचा अनुभव सांगा की तुम्हाला त्रास कधीपासून झाला, नावासकट सांगा आणि आज तुम्हाला कसं वाटतं.
नमस्कार, माझं नाव Dattatray Madhav Tambe. मी शिक्षक आहे शिक्रापूर या ठिकाणी. एक साधारणपणे 1.5 महिन्यापूर्वी बाजारामधून एक फक्त 10-20 किलोची पिशवी आणली, ती डाव्या हातामध्ये धरून आणली, एक साधारणपणे 100 मीटरपर्यंत आणली. आणि त्याच्यानंतर एक साधारणपणे दररोज मी 76 ते 80 पायऱ्या दररोज चढ उतार करत असतो. त्या दिवशी फक्त मी काय केलं का बाजाराची पिशवी डाव्या खांद्यावर ठेवली आणि एक 75-76 पायऱ्या चढून वर गेलो. आणि त्यानंतर एक साधारणपणे 3 ते 4 दिवसामध्ये मला थोड्याशा वेदना जाणवायला लागल्या. आता थोड्याशा वेदना म्हणल्यानंतर आपण काय करतो, किरकोळ आहे बाबा हे. मग आपण फॅमिली डॉक्टरकडे जातो. मग जे रेग्युलर आपण जे सगळं करतो ते केलं. या सगळ्या गोष्टी मी 1.5 महिना केल्या. मग 1.5 महिना केल्यानंतर प्रत्येकाला म्हणजे आपलं कसं असतं का सजेशन घ्यायचं, प्रत्येकाचं थोडं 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 सजेशन घ्यायचं. मग प्रत्येकाला विचारलं, एक MRI काढला आणि एक MRI काढल्यानंतर लक्षात आलं की अरे आपली एक नर्व दबलेली आहे, C6 C7मधली मोठ्या प्रमाणात दबलेली आहे आणि जर आपण लवकर उपचार नाही केला तर आपण पॅरालिसिसपर्यंत जाऊ शकतो. आणि मग शोधाशोध सुरू झाली कारण नेमकं आपल्याला 100% रिझल्ट कुठं मिळेल. तर एक साधारणपणे 2020 साली मी आपल्या हॉस्पिटलला मार्केट यार्डमध्ये आलेलो होतो एका मित्राबरोबर.
तुम्हाला माहीत कसं झालं सर विनायक हॉस्पिटल? कोण पेशंट होते त्यावेळेस?
पांडुरंग एकनाथ नाणेकर नावाचे आमचे मित्र आहेत. त्या एक साधारणपणे एक नाव आठवलं बाबा, त्यांचंही मानिसच झालेलं आहे, त्यांचं 2011ला झालेलं आहे.
त्यांचंही मानेचे झालेले मला वाटतं.
आणि मग ते नाव आठवल्याबरोबर मग ठरवलं का बाबा चला आपण भेट तर घेऊया.
आणि एक अंदाज आला की 100% म्हणजे मुळात म्हणजे काय होतं का भीती असते, मणक्याचं ऑपरेशन म्हटलं की भीती, मनामध्ये भीती बाबा काय होईल आणि काय नाही, कारण पूर्वीपासून ते एक माणसाच्या मनामध्ये भीती बसलेली आहे, ऑपरेशन करायचं नाही, बाकीचं चोळून घेऊ आपण, अदरवाईज इतर उपचार करू, ही एक भीती माणूस मनामध्ये बसलेली.
बरं,
पण ज्या वेळेला इथं गुप्ते सरांकडे आलो, OPD घेतली, OPD पाहिली, सर 11 वाजता आलतो, संध्याकाळी 8 वाजले मला इथून जायला. म्हणजे एवढे पेशंट होते आणि प्रत्येक पेशंटला अगदी व्यवस्थितपणे गुप्ते सर वेळ देत होते, त्यांच्या शंकांचं निरसन करत होते. आणि मग सरांनी सांगितलं की बाबा तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल, ऑपरेशन करायला लागेल. सरांनी सांगितलं का मुरत सर बाहेर आहेत, ते तुम्हाला सगळं सांगतील. आणि मग त्याच्यानंतर मुरत सरांनी मला ऑपरेशनविषयी सगळं सांगितलं. म्हणजे मी सगळ्यात महत्त्वाचं मला काय सांगायचं आहे का याच्यामध्ये वेळ दवडू नका, तुमच्याकडं कमी वेळ म्हणजे वेळ जेवढं तुम्ही जास्त घालवाल तेवढं तुम्हाला ते क्रिटिकल होईल.
हे आता तुम्हाला समजलंय, ते अनुभवलं तुम्ही.
समजलं इथं अनुभव आला.
म्हणजे ऑपरेशन करताना वेळेत ऑपरेशन केलं पाहिजे आणि योग्य व्यक्तीकडनं केलं पाहिजे.
हा, योग्य व्यक्तीकडनं केलं पाहिजे, नाही अनुभव दांडगा पाहिजे.
आणि नुसतं शिक्षण असून त्या डॉक्टरांचा उपयोग नाही, त्यांना अनुभव दांडगा पाहिजे. हजारो केसेस त्यांच्या हातात गेलेल्या पाहिजे, लाखो केसेस.
हो,
दुसरी गोष्ट, फेल्युअर रेट नाही पाहिजे.
हा नाही पाहिजे.
गुप्ते सरांचं एक स्वप्न होतं की माझ्या सर्वसामान्य जी लोक पेचलेली आहेत मणक्याच्या त्रासापासून, त्यांच्यासाठी एक माझं सुसज्ज असं हॉस्पिटल व्हावं आणि सगळ्या सुविधायुक्त व्हावं. तर आपल्या विनायक हॉस्पिटलमध्ये फिजिओथेरपी डिपार्टमेंट ते पूर्ण सुसज्ज आहे, सगळ्या मशिनरीयुक्त.
बरोबर
त्याच्यानंतर MRI, X-ray, CT scan, सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या एकाच छताखाली आहेत आणि त्याच्यामुळे पेशंटला तकलीफ होत नाही बाहेर.
आहे आहे. म्हणजे कोणत्याही तपासणी करायला बाहेर जायची गरज पडत नाही एका ठिकाणी सगळं होतं.
हे एका ठिकाणी होतं. आणि तुमचे जे परिचित पेशंट आहेत सर, तर आत्तापर्यंत तुमच्या भागात किती पेशंट झाले असतील आता
आता अंदाजे आकडा जर सांगायचं म्हटलं तर 30 ते 40 पेशंट नक्की झाले असतील आमच्या बरोबर.
तुमच्या परिचित?
हा,
आणि सगळे काय करतात आता?
सगळं अगदी ओके, ऑल ओके.
सगळे आनंदी आहेत.
हा, सगळे आनंदी आहेत. जो तो आपापलं काम अगदी छान प्रकारे तो पार पाडतोय.
अच्छा, तेच सांगायचंय की काय होतं, आता तुम्ही शिक्षकी पेशात आहात. नाणेकर सर बरे झाले म्हणून नाणेकर सरांनी तुम्हाला सुचवलं, तुम्ही बरे झाला म्हणून तुमचं काम आहे आता पुढं जनतेला जागरूक करणे, कारण आपण पण समाजाचं काहीतरी देणं लागतो.
बरोबर आहे. हा, दुसरे आहे ना, बरोबर आहे.
त्याच्यामुळं तुमचे जेवढे विद्यार्थी असतील, नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, त्याच्यामध्ये कुठल्या फॅमिलीमध्ये कोणाला जर मणक्याचा त्रास झाला, अपघातामध्ये झाला किंवा असं शेतात काम करताना जरी झाला, ते त्यांना तुमच्यासारख्याने सल्ला मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. आता आपल्याकडं ऑपरेशन झाल्यानंतर पेशंट लोक सगळी कामं करतात, तर आमची टीम विनायक हॉस्पिटलची खास पेशंट लोकांच्या भेटीसाठी त्यांच्या गावी येते.
हो. हां हां.
जर समजा पेशंट घरी नसेल, शेतात असेल, आता तुम्हाला जे मगाशी नाव सांगितलं पाराजांना, एकनाथ सरांचे वडील, घरी गेलतो, ते बिचारे 65-70 वर्ष वय तरी गायांचे दूध काढत होते, शेण काढत होते, गायांना खायला घालत होते.
हो हो. पाराजाना
हे सगळं पाहून आम्हाला आनंद वाटतो.
अगदी बरोबर.
आणि आम्ही जातो पेशंटला, तर आम्ही खास पेशंटच्या सदिच्छा भेटीसाठी जातो की पेशंट आमचे कसे आहेत 5 वर्षानंतर, 10 वर्षानंतर.
बरोबर.
हे तुम्हाला जगात कुठेही बघायला मिळणार नाही. हे केवळ एकमेव विनायक हॉस्पिटलमध्येच बघायला मिळेल की ऑपरेशन नंतर पेशंटची विचारपूस करणारं किंवा देखभाल करणारं एकमेव विनायक हॉस्पिटल आहे.
आता आपण ऑपरेशन नंतर सर कसे चालतात, जिना चढ उतार करतात, गाडी चालवतात, जे जे काही ॲक्टिव्हिटी करू शकतात ते आपण त्यांना त्या व्हिडिओतून दाखवणार आहे. हे दाखवायचा उद्देश एकच की काही लोकांना कसं वाटतं, ऑपरेशन केल्यावर मी शिक्षक आहे, शाळेत जाईल का, मुलांना शिकवता येईल का, शेतकरी तर मला शेतात जाता येईल का, मोटर चालू करता येईल का, पाणी देता येईल का, हे त्या लोकांच्या मनातल्या शंका कुशंका दूर व्हाव्यात यासाठी हा व्हिडिओ बनवायचा उद्देश आहे.
हां, जाईल का? बरोबर.
कारण आपल्यामुळे जर चार लोक बरी झाली तर एक वेगळा आनंद असतो.
आहे ना, तो आनंदच मिळेल ना.
तर आता आपण सर काय काय करणार आहेत, जे जे ॲक्टिव्हिटी करणार आहेत ते आपण या व्हिडिओमधून दाखवूया. धन्यवाद सर.